नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक एकवीस मार्चच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mahalakshmi T M T bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात शिक्षण सेवक पद रद्द करा, जुनी पेन्शन योजना लागू करा, शिक्षकांचा आक्रोश मोर्चा. शैक्षणिक व्यासपीठ कोल्हापूर अंतर्गत सर्व शिक्षक संघटनाचा एकजुटीने सहभाग. मागण्या मान्य न झाल्यास राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा. आजरा नगरपंचायत प्रशासनाचा पाया आणखी खोलात. नगराच्या नव्या पाणी पुरवठा योजनेची होणार चौकशी. भुदरगड उपविभागीय अधिकाऱ्यांनी नगरपंचायतीस पत्र दिल्याने खळबळ. पन्नास अश्वशक्तीवरील ट्रॅक्टर नोंदणीवरील महाराष्ट्रातील बंदी उठवावी, खासदार धनंजय महाडिक यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केली मागणी. गडकरींनी संबंधित अधिकाऱ्यांना तत्काळ कार्यवाही करण्याच्या दिल्या सूचना. जीवन साळोखे यांच्या ग्रंथदान उपक्रमातून शाळांमध्ये वाचन संस्कृती वाढीसाठी प्रयत्न. तालुक्यातील एकतीस हायस्कूल्सना साडेसहाशेहून अधिक पुस्तके प्रदान. माजी आमदार राजेश पाटील यांचा वाचन संस्कृती वाढीबाबत विश्वास. सनातन संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त भव्य सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचे आयोजन. देशभरातून संत, महंत, मंत्री आणि वीस हजारांहून अधिक धर्मनिष्ठ सहभागी. फोंडा येथे तीन दिवस अध्यात्माची दिव्य ज्ञानगंगा प्रवाहित होणार. कोवाड महाविद्यालयाच्या एन एस एस विभागामार्फत पारगड किल्ल्यावर जंगल सफारी. पासष्ट विद्यार्थ्यांचा घनदाट जंगलातून दहा किलोमीटरचा प्रवास. वनसंपदा, वन्य प्राणी आणि शिवरायांच्या गनिमी काव्यातील जंगलाचे महत्त्व घेतले जाणून. शिवराज विद्यासंकुलाच्या संचालिका बीनादेवी कुराडे यांना मानिनी पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान. संकेश्वरच्या अन्नपूर्णा इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट रिसर्चकडून गौरव. महिला सक्षमीकरण, शैक्षणिक आणि सामाजिक कार्यातील योगदानाची दखल.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.